एसटी कामगारांच्या प्रलंबित आर्थिक मागण्या आणि वेतन शासकीय कर्मचाऱ्यांएवढे होण्यासाठी एसटीतील बहुतांश संघटनांची कृती समिती स्थापन करण्यात येऊन आपल्या न्याय मागण्यांसाठी 3 सप्टेंबर 2024 रोजी पासून बेमुदत धरणे आंदोलनाचा निर्णय घेतलाय. राज्यभर घंटानाद, महाआरती, द्वारसभा, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना राखी पाठवणे या प्रकारे एसटी कामगारांनी राज्यभर जोरदार राड उठवली. याची दखल घेऊन दिनांक 7 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शासनाचे संबंधित उच्च अधिकारी यांच्यासोबत बैठक झाली. वित्त विभागानं 8 दिवसात अंतिम प्रस्ताव तयार करावा आणि 20 ऑगस्टला मुख्यमंत्री स्वतः बैठक घेऊन यावर निर्णय घेतील असे पत्र शासनाकडून कृती समितीला देण्यात आले. व्यय आणि वित्त विभागाच्या आणि कृती समितीच्या 2 बैठका झाल्या, परंतु 20 ऑगस्ट उलटून 12 दिवस होऊन सुद्धा मुख्यमंत्री यांनी बैठक घेऊन तोडगा काढला नाही. त्यामुळे संयुक्त कृती समिती दिनांक 3 सप्टेंबर पासून बेमुदत धरणे आंदोलनावर ठाम असून संघर्ष अटळ आहे असं मत अजय हट्टेवार, एसटी कामगार संयुक्त कृती समिती यांनी व्यक्त केलंय. MAHANEWS 7 करिता bureau report, Nagpur.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.